यांच्या मेंढ्या 2.25 लाख रुपये म्हणते.
5 मेंढ्या.
5 मेंढ्या.
हा,
5 मेंढ्या म्हणजे आपल्या मोदी बकऱ्याच्या वंशातल्या आणि मोदी बकऱ्याच्या नाते द्या म्हणून आपण मागतो. दुसऱ्या मेंढ्या कुठल्या घेणार नाही. हे मेंढ्या आपल्या मागल्या वेळेला जरा किंमत कमी सांगितली होती, ह्या वेळेला ज्यादा सांगितले तरी आपण 1,60,000 रुपयाने मेंढ्या मागतोय. 5 मेंढ्या.
5 मेंढ्या.
5 मिनिटं. हे मालक आहेत, तुमची काय
हे मालक आहेत.
आता नाही
अपेक्षा आहे?
2.25च्या अध्ययन आहे ते आपल्या.
2.25.
हा
चालेल तुमचा सौदा कमी जास्त.
अहो सांगा, बोला.
दे नीट बोला,
सांगा घटी एकदा
म्हणलं का देव,
घट्ट बोला,
काय
2.25च्या अध्ययन आहे आपल्याला, 2.25च्या अध्ययन आहे त्या.
घट्ट बोला. हा 1,71,000 मेंढ्या दे द्या.
71 9 2 म्हणला तरी बी
1.75 लाखाने, 1.75 लाखाने मेंढ्या द्यायच्या द्या.
नाही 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 नाही
ह्या बाई अशी करते ती बघा.
कोणकोणते आहेत?
नाही नाही.
5 मिनिटं कुठले आहेत?
1 2 3 4
तीन मागे काय?
आणि हे 2 पिल्ले आहेत का?
आणि एक मेंढी घरी आहे, एक मेंढी घरी आहे.
घरी एक आहे, घरी ह्या 4 घरी एक आहे.
जी आपल्याला पाहिजे, जी कुठल्या रक्तातल्या मेंढ्या द्या तीच आपण मागणार. मग ह्याच्यापेक्षा देखण्या किती असू द्या ती घेणार नाही आपण. पण ही मेंढ्या आपल्या
मोदी बकऱ्याचा
अहो म्हातारपणाला मेंढी दावा तुम्ही बाजारात, हे ह्या मापाई मेंढी तेवढी
मोदी बकऱ्या वंशाळ्यातल्या म्हणून आपण मागतोय. एवढ्या दराच्या मेंढ्या इथं कोण घेणार नाही.
काय तात्या मागताय कसं तुम्ही?
अहो आता मागितले ते चांगले, ते द्या की नोट. हा
नाही
1.75 लाख रुपये
काय ते
नाही,
शेवट तर सांगा तुमचं काय होतं.
म्हणा घट
घट
हा बोला.
बोला अण्णा मग घट घट.
2.20 धरा.
हे 5
असलं काय सांगताय ते सांगा नीट.
आज व्यवहारात नाही.
कशाचा व्यवहार करताय तुम्ही?
हा
5 नी 4 नी खाली येताय. हा काय तरी उगा बोलायचं उगन.
सांगताना सांगत नाही सोनू मी जास्त सांगताना सांगत नाही.
बरं हे नाही म्हणाव जगापेक्षा रेट आपण कमी काढलाय का?
नाही कमीनच मागितली तात्या हो, कमीन मागितले,
काय कमी मागितली? कुठं कमी मागितली?
कमी मागितले तुम्ही मेर.
कमी.
आम्ही 85 मागितलेली जावळी असताना लावली
हा म्या
मग 85 आता
डबल पैसे झालं.
होलसेलच्या जत्रा 80 मागितली होती तेव्हा ही 1 लाख रुपये बरोबर म्हणत होता.
हा तुम्ही मागून गेल्यावर आम्ही 85 मागितलं.
बारक्या होत्या त्या टायमाला तात्याला, हुरी केवढ्या होत्या गेल्या वर्षी होती ती यात्रेत.
अहो तसं तुम्हाला मोबदला आम्ही देतो ना.
डबली देतोय, डबली पेक्षा जास्त होत ते.
तुम्ही काय संभाळते मोबदला? होय हो मोबदला देतोय म्हणता ना.
अजून राहिले का? अजून वाढणारच आहे किंमत. हे जी कमी किंमत कमी होत नाही, वाढतेच किंमत.
आता वाढत नाही, आता
1.75 लाखांनी देता.
पुढं पुढं तीन आहे.
घेणारी कोण नाही ते.
होय हाली होऊ द्या, 1.75 लाखांनी होऊ द्या.
राहू द्या.
नाही नाही नाही, तुम्हाला म्हणलं 2.20 धरा.
हा मग मग नाही व्यवहार होतो.
नाही हां मग नाही म्हणलं तुम्हाला होत नाही व्यवहार, मगाच म्हणलं नाही. सोडा सोडा.
चालतंय सोडा.
लावरे
कोणाला?
ಹಾಂ, ಮತ್ತೇನು ದೂರ ಐತಿ.
बोला की मला.
ಟಗರ್ನ ಏನು ಹೊತ್ಸತ್ತ ನಾ.
बोला बोला, 20,000 बोललोय. 20,000.
आटपडे
12,000 लावा.
त्याला
बोला की तुम्ही, आम्ही बोललो म्हणून काय दिलं तुम्ही बोला.
या इकडे पुढे, या इकडे पुढे.
ಅಣ್ಣ ಡವರಣ ಕುರಿ ಹೋಗ್ತದೆ ಕಡೆ ಹೊಡಿಯೋದು ಕುರಿ ಹೊಡಿ ಕುರಿ ಹೊಡಿ.
ಆ ಕುರಿ ಹೋಗ್ಬೇಡ ಗುರು, ಆ ಕುರುಗಳೆಲ್ಲ ತೆಗಿ ಈ ಕಡೆ. ನಮ್ಮ ಚಿಕನ್ ಕುರಿ ಈ ಕಡೆ ಮಾಡು, ಆ ಕಡೆ ಆಚೆ ಕುರಿ ಆ ಕಡೆ ಮಾಡು.
ಈಗ 20
ನಿನಗೆ ಹಾಕಿ ಹಿಡಿ.
ಎಲ್ಲಿ ಬಿಡುವ ಮರ ನೀರು.
ಆ ಕುರಿ ಹೊಡಿ. बोला.
बोललो की 12 बोला तुम्ही. हां,
12 नाही, तुम्ही 12 बिन असं बोलल्यावर काम होणार.
तुमचं कळू द्या की आम्हाला.
19,000 रुपये दे. 21,000 20,000 नको.
बोला की द्या गॅस, बोला की.
काढ एक नोटा असं होतं म्हणून बोल बघू.
ದೊನ್ ಶಬ್ದ ಅಲ್ಲ ಇವಳು ಕೂತಿದ್ರದ್ದು ತಿಂಡಿನ ಆಯ್ತು ಟಗರಿಂದ. ಹಾಂ
बोल.
13.5 होतो, 13.5.
हां, नाही असं होत काम.
मग कसं होईल, कसं होईल?
पिल्लून तुम्ही न्या ना तर न न्या.
हां,
17.5 झाला तर पिलू द्यायचे, नाही तर पिलू द्यायचे नाही.
मग बोलू काय का बरं?
काय बोला ना तर न बोला, त्याला काय. मी काय आडवा तिडवा तुम्हाला 30 आणि 40,000 सांगितलं ना, काय नाही.
होय
पटलं घ्या, न्या, नसेल तर नाही, तसं होत नाही.
हे 15ला दे.
बघा त्या
जाऊ कशाला उगा
नाही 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 बोलू दे खरं.
ती तिराज आहे त्यांच्या शब्दाला मान दिला. चला
तसलं असलं कसं पिल्लू देते 15ला
15ला दे जाऊ.
ती तिराज आम्ही
16ला?
लोकर किती
आता आम्ही काय बोललो बी नाही.
ಅನ್ಕಟ್ ನೋಡಿ, ಅನ್ಕಟ್ ಇಲ್ಲಿ ಏಟತ್ ನೋಡು
हा दिला त्या शब्दाला मान, चला.
कट असू दे पण हे केवढा आहे एवढं एवढं बारका आहे.
असू दे त्याला.
अण्णा
हे बाबा, हे बोट तीन बसत नाही ते पिल्लू काय.
अण्णा त्यांच्या शब्दाला मान दिला, चला. तिराज आहे. हा आम्ही काय बोललो बी नाही.
नाही नाही बरोबर, नाही बरोबर आहे खरं, त्या शब्द हिसाब होत नाही ते.
15ला लावू दे.
नाही मामा होत.
आज आली की लागा बरोबर किंमत आता.
मी काय आडवं तिडवं बोललोय देवा?
नाही घ्या ना, बोला तुम्ही पण तसं नाही.
मी आडवं तिडवं बोललोय सर.
आता आम्ही ही माणूस तिराज बोलला, आता आम्ही काय
चला
बरं 17.5 देऊ नका, 1700 द्या चला.
अडवतो?
चला
राहू दे मला तर राहू दे त्याला काय.
शेवट होतोय का बघा.
नाही शेवट तुमचं तुम्हाला सांगितलं बघा.
हा
मला 17.5 राहू दे, 1700 द्या, घेऊन जावा.
हे 15ला झाली तर बघ
बघा शेवट 15.5, 15.5.
नाही तसं होत नाही.
हा बघा पटत असतं तर लावा.
नाही राहू दे. नाही बरोबर आहे.
बघा
नाही नाही तसं होत नाही देव.
ನಡ್ದೈತಿ.
नाही आता लय वाढवत बसणार मामा.
नाही वाढवा ना, नाही राहू दे हो.
नाही तर न देऊ ना काय तर लाव 16.
लावा आता त्या आमच्यात नाही तर ती तेरा जायचं, आम्ही ओळखत बी नाही त्यांना.
नाही मामा तसं नाही होतच.
चला
बरं 16.5 द्या चला.
आर लाव म्हणल्यावर लाव की
कसं ना मामा अण्णा लय ओढत
बरं काढ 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 द्या पैसे.
बघ करत बसू नको. बिनकामाचा कुटाणा कशाला करत बसलो.
लावा लावा.
16,000.
काढे तो बरं कुठं तुझं आपला काय.
तर मंडळी, माडग्याळच्या या बाजारामध्ये सौदे कसे ठरत असतात, या माडग्याळ मेंढ्यांच्या किमती कशा पद्धतीने या ठिकाणी होतात त्याचे आपण लाईव्ह सौदे बघितलेले आहेत. आताच या ठिकाणी व्यवहार पार पडलेला आहे. बघूयात आता सध्या हा जो बकरा आहे, आता तुम्ही लाईव्ह तर बघितलेलाच आहे, पण देत असताना किंवा घेणारा घेत असताना काय क्वालिटी बघून त्याच्या किमती ठरवत असतात ते आता आपण माहिती घेणार आहे. दादा, किती किंमत झाली फायनल याची?
हे जे फायनल त्यांनी मागितले ते 16ला, आपण सांगितले 21,000 रुपये.
21,000ला.
हां.
बरं, अच्छा. म्हणजे याचा फायनल दादा तुम्ही कितीला घेतलात आणि ती किंमत तुम्हाला योग्य भाव वाटला का?
होय होय.
कितीला मिळाली?
हे त्यांनी सांगितलं होतं 21,000, आम्ही 16ला खरेदी केलं.
16ला घेतला. आता एवढी मोठी किंमत मोजलाय, काय काय क्वालिटी याच्यामध्ये बघितलात?
क्वालिटी ह्याचं वाण बिन, ह्याचं टकोर, हे जबडा लांबडा आहे.
हां हां, बर बर
हां, खालच्या हॉटेलला बाक आहे.
बर बर.
हां, होय होय.
हे सगळं आपण चिकित्सा करून घेतलात. बर, योग्य.
वाण हे कापड बिपड चांगला आहे त्याचं.
बर बर. तुमचा काय व्यापार आहे का आपलं घरी पाळायला?
व्यापार नाही, पाळायलाच आम्ही.
लक्ष्मी म्हणून घरी पाळायला.
होय होय.
बर बर. कुठलं गाव तुमचं?
आमचे नरवणे.
नरवण, म्हसवडपाशी.
हां, म्हसवड पैसे.
दादा तुमचं गाव कुठलं?
आपलं जत तालुका उटगी.
उटगी गाव आहे.
हां
अच्छा, म्हणजे पूर्ण माडग्याळ त्या भागातून तुम्ही हे बकरी घेऊन आलाय.
हां
अच्छा, म्हणजे योग्य भाव तुम्हाला इथं मिळाला, समाधानकारक वाटतंय.
हां.
होय होय.
अच्छा, तर अशा पद्धतीने आपण आटपाडी बाजारातले लाईव्ह अपडेट घेत राहणार आहोत. चला तर मग पुढील अपडेटसाठी. तर मंडळी, आत्ताच आटपाडीच्या बाजारात इथे आपण मेंढी बाजारात आहोत. तर आत्ता व्यवहार पार पडलेला आहे, बघूयात आता हे कोणी दिलं?
हे मी गणपती अनुकटरे.
कटरे. कुठलं गाव तुमचं?
हां, जत रेवनाळ.
जत आहे, रेवनाळच आहे.
हां.
बरं, आणि तुमचं गाव?
जेजुरी पशी कोथळे आणि लक्ष्मण तोरवे यांनी घेतलाय 40,000 रुपयाला बकरा.
बर बर. 40,000ला.
हा, इजापूर माडग्याळ
बर, कुठली जात म्हणायची आहे? माडगाव. बर, 40,000ला घेतला.
घेतला,
अपेक्षित योग्य भाव भेटला असं वाटतं का?
भेटला अपेक्षा प्रमाण ना आहे, चांगला व्यवस्थित आहे.
एकदम समाधानकारक आहे. बर बर. आता इथून नेल्यानंतर याचा सांभाळ कसं करताय?
ह्याचा सांभाळ आता बकऱ्यामध्ये सोडणार, गावठी बकरी आमच्याकडे राहते पैदाशीसाठी व्हावा अशी बकरी म्हणून ह्याच्यासाठी चालवलेला आहे.
म्हणजे पैदाईसाठी याचा उपयोग प्युअर. बरोबर बरोबर. यात्रा कशी आहे इथली?
यात्रा चांगली आहे, एक नंबर आहे.
चांगलं, एक नंबर आहे.